नमस्कार मैत्रिणींनो, जयुराणी क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या मार्गशीर्ष महिन्यासाठी सुंदर असं देवीचं तोरण बनवत आहे. महालक्ष्मी देवीमध्ये आणि त्याच्या बाजूने दोन दोन कमळ, असं सुंदर असं शुभचिन्हांचं हे तोरण आहे. अतिशय सुंदर दिसतंय दरवाजाला. तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. हे बघा, अशा प्रकारे आता देवीच्या आधी पूर्ण मळवट भरून घेतलंय, नंतर हे बघा ते पूर्ण कसं बनवतात ते मी दाखवते तुम्हाला आज करून. अतिशय सुंदर वुलन फर्नी बनवलेलं आहे. बॅक साईडला याच्या रेक्झिन आहे आणि वरती फर वुलननी स्टिकनी काम केलं जातं. आधी हॉट गनच्या चा वापर करून पूर्ण हँडमेड आहे हे. ॲक्च्युली सगळ्याच रांगोळ्या आपल्या हाताने बनवल्या जातात आणि प्रत्येक धागा न धागा चिटकवून काम केलं जातं. जसं हे देवीचं तोरण आहे तसंच नवरात्रीतही एक देवीचं तोरण आपण बनवलं होतं. स्वामींचं तोरण बनवलं आहे. त्याच्यानंतर असे दोन चार प्रकारचे तोरण वेगवेगळे बनवलेले आहेत. खूप छान प्रतिसाद देत आहेत सगळेजण आणि ऑर्डरही खूप येत आहेत. चांगल्या पद्धतीने सगळ्या ऑर्डर आम्ही घेतोय, करतोय आणि सगळ्यांना सगळ्यांपर्यंत पोचायचा प्रयत्न करतोय. अजूनही कोणाला ऑर्डर द्यायची असतील तर नक्कीच द्या. खूप नवीन नवीन कलेक्शन माझ्याकडे आहे. फेसबुकवरती स्वप्ना चौधरी म्हणून माझं पेज आहे, तसंच जयुराणी क्रिएशन म्हणून सुद्धा पेज आहे. त्याच्यानंतर यूट्यूबला जयुराणी क्रिएशन हे माझं चॅनल आहे, त्यालासुद्धा तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून प्रत्येक वेळेला मी जे जे नवीन काही बनवीन ते ते तुम्हाला दिसेल आणि तुम्ही ऑर्डरही देऊ शकता आणि तुम्हाला नोटिफिकेशन येईल प्रत्येक वेळेला बेल आयकॉनचं बटन दाबल्यामुळे की बाबा ऑर्डरही द्या किंवा तुम्ही स्वतःही करू शकता. ॲक्च्युली क्लासेस वगैरे मी घेत नाही आहे सध्या तरी, कारण की वेळच नाही मिळत. पण भविष्यात क्लासेस घ्यायचा विचार चालला आहे माझा, बघूया. हे बघा, ब्लॅक कलरनी पूर्ण त्याला आता मी कवर केलेला आहे चेहऱ्याला. डोळे कसे करायचे ते मी दाखवते, कारण बऱ्याच जणींना डोळे व्यवस्थित करता येत नाही. हे कान कसे केलेत ते बघा. कानाच्या साईडला देवीचं जे अंबाबाई महालक्ष्मी जी आहे आपली कोल्हापूरची, तिचं हे छोटंसं मध्ये प्रतिमा केली आहे आणि तिचा आशीर्वाद आपल्याला घरात एंट्रीला व्हावा म्हणून एक तोरणाची कन्सेप्ट आहे की मध्ये महालक्ष्मी आणि बाजूने दोन कमळ असं. ॲक्च्युली मी स्वतःच क्रिएट केलेलं आहे.
हे बघा किती सुंदर दिसतंय. म्हणजे आम्ही बनवताना सुद्धा आम्हालाही आमचंही मन प्रसन्न होतं की काय काय आम्ही छान छान बनवतो. आणि अंबाबाईचं backdrop तर तुम्ही बघितलाच होता, प्रचंड प्रतिसाद मिळाला नवरात्रात त्याला. नाही म्हणायला गेलं तरी दोनशे तीनशे अंबाबाई मी तोरण म्हणजे backdrop विकलेच असतील. आणि अजूनही backdropची ऑर्डर आहे. महालक्ष्मी जेव्हा गुरुवारच्या पूजेला सुद्धा आपण अंबाबाईचं तोरण मागच्या साईडला लावू शकतो, अतिशय सुंदर दिसतं ते सुद्धा. तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर त्याचीसुद्धा ऑर्डर द्या. तसंच बाकीच्यासुद्धा रांगोळ्या ज्या आपण उंबरटापट्टी म्हणा, गालीच्या रांगोळ्या म्हणा, अशा बऱ्याच रांगोळ्या आपण बनवतो आणि तुम्ही त्याच्यासुद्धा ऑर्डर देऊ शकता. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स, युनिक डिझाईन्स सगळ्या माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. माझे स्टॉल लागतात बऱ्याच ठिकाणी, पनवेलला, वाशीला मी बऱ्याच वेळेला स्टॉलसुद्धा लावते. खोपोलीला माझं शॉप आहे, खोपोलीलासुद्धा येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, ऑर्डर देऊ शकता. ऑर्डर दिल्यानंतर आम्ही काही दिवसानंतर तुम्हाला कुरिअर केलं जातं. दिवाळीमध्ये थोडा कुरिअरचा प्रॉब्लेम झालेला, कारण की दिवाळीत चार पाच दिवस सुट्ट्या होत्या, बऱ्याच मैत्रिणींना मिळालं नाही. येत्या मार्गशीर्ष महिन्यासाठी याच्यासाठी लवकर ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला लवकर कुरिअर करता येईल आम्हालासुद्धा. हे पहा, असे आपण फर वुलनचे आता डोळे करत आहोत. आधी पूर्ण व्हाईट कलर करून घ्यायचा, त्याच्यानंतर मग मध्ये छोटासा ब्लॅक कलरचा डॉट द्यायचा, जेणेकरून डोळ्यांना त्याला लूक येतं. खूप सुंदर दिसतं ते. तुमची स्टिक चांगल्या क्वालिटीची पाहिजे, तेव्हा कुठे फर वुलन चिटकतं. काही जणींचे मेसेज असतात मला की ताई तुम्ही कुठल्या प्रकारचं स्टिक वगैरे वापरता. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी हे सगळं दाखवलेलं आहे की कुठल्या स्टिक वापरते वगैरे वगैरे, पण तुमच्या तिथे ती क्वालिटी पण मिळणं गरजेचं आहे. आणि मी सामान सेल करत नाही, त्याच्यामुळे मग असं आहे, तुम्ही जर करत असाल तर काही प्रोडक्ट तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे वापरावे लागतात, भले ते महाग असले तरी तुम्हाला तेच वापरणं गरजेचं असतं. असे हे पहा, आता सुंदर असे डोळे बनवते. आता मधल्या साईडला गोल डॉट देऊया. खूप सुंदर दिसतंय हे पहा. आणि आता इकडच्या डोळ्याला सुद्धा लावून घेऊया. डोळे बनवून झाल्यानंतर परत एकदा व्यवस्थित डोळे वरती खाली वगैरे झाले नाहीत ना, व्यवस्थित दिसत आहेत ना समोर, हे सगळं चेक करणं गरजेचं आहे. नुसतेच बनवून कसे पण वरती खाली किंवा क्रॉस डोळे चांगले दिसत नाही, त्याच्यामुळे ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. ही अशी मी नथ बनवलेली आहे, ती सुद्धा लावून घेते मी आता.
तुम्ही रेडीमेड नथ लावू शकता. ओठाच्या थोडंसं वरच्या साईडला नथ लावून घ्यायची. आणि आता पूर्ण ब्ल्यू कलरच्या वुलन फरनी मी कवर करून घेते आहे सगळीकडून, जेणेकरून तोरणाला ग्रीप भेटेल. पूर्ण असं कवर करून घ्यायचं. खूप छान दिसतंय. आत्ताच अजून आमचं कटिंग व्हायचं बाकी आहे, तरीसुद्धा अतिशय सुंदर दिसतंय. लावल्यानंतर देखील छानच दिसेल. प्रत्येक ठिकाणी आपण कवर करून घेतोय. आता वरच्या साईडला सुद्धा कवर करू शकता. ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची असेल त्यांनी WhatsApp करा. कॉल खूप जण करतात, त्याच्यामुळे कॉल लागत नाही माझा. WhatsAppवरती मेसेज केला तर त्याचा रिप्लाय नक्कीच दिला जातो. लगेच नाही दिला जात, पण थोड्या वेळाने का होईना दिला जातो. हे सगळं हँडमेड काम आहे, त्याच्यामुळे हे बनवावंसुद्धा लागतं, त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळे कंटिन्यू मोबाईलमध्ये ऑनलाईन नाही राहायला जमत. पण जेव्हा जेव्हा बिलिंग करणं आलं किंवा ऑर्डर घेणं आलं त्या त्यावेळेला नक्कीच तुमच्या ऑर्डर घेतल्या जातात आणि कुरिअरही केले जातात. खूप छान प्रतिसाद देताय तुम्ही सगळेजण आणि खूप छान आवडतं देखील आहे. काही काही मैत्रिणी तर खूप वेळा ऑर्डर करतात, एकदा घेतल्यानंतर देखील कंटिन्यू त्यांच्या ऑर्डर असतात. आणि मी सुद्धा नवीन नवीन काय काय तयार करतेच आहे. आता मी खालच्या साईडला श्री महालक्ष्मी देवी असं लिहिते आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यासाठीच हे तोरण मी बनवते आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीची आपण पूजा करतो दर गुरुवारी, तर खास त्याच्यासाठी हे तोरण आहे. तर आता मी तिथे एक जस्ट छोटंसं दोन इंच तीन इंचाचं हे आखून घेतलेलं आहे आणि तिथे आता मी महालक्ष्मीचं हे करते. पूर्ण आता तुम्ही बघतातच आहात की कशा प्रकारे काम करते आहे ते. स्टिक पहिले लावून घ्यायचं खाली आणि मग नंतर त्याच्यावरती वुलन फरनी हाताने प्रत्येक धागा चिटकवावा लागतो. खूप चटके बसतात हाताला, पण आमचं हे काम आहे. आणि बरेच जण बोलतात की एवढ्या महाग का, पण जर आम्हाला हे असं काम करायचं असेल तर मग ही रांगोळी आम्ही कितीला विकायची हे तुम्हीच सांगा. हे खूप कष्टाचं काम आहे आणि अतिशय सुंदर दिसतं का तर हे हाताने बनवलं जातं, हँडमेड आहे, त्याच्यामुळे ह्याला मशीनचं लूक नाही आहे कुठेच, मशीन वर्क नाही आहे. ड्रॉ करण्यापासून ते अगदी शेवटचा धागा म्हणजे कटिंग करण्यापर्यंत सगळं हाताने बनवलं जातं. प्रत्येक धागा ना दादा धागा हा चिटकवलेला आहे, त्याच्यासाठी याची कॉस्टिंगही तेवढीच आहे. अगदीच काही स्वस्त हे नाही विकू शकत. आणि हे वॉशेबल आहे, त्याच्यामुळे चांगलं टिकतं. फक्त हे धूळ लागली का याला जस्ट वॉश करायचं, मशीनमध्ये वगैरे नाही टाकायचं.
बघा किती सुंदर दिसतंय. आता ह्याच्यावरती श्री महालक्ष्मी असं, श्री महालक्ष्मी देवी असं लिहिणार आहे. अशा कमर्शियल ऑर्डर घेतो, जसं आता श्री स्वामी समर्थ म्हणा, स्वामी समर्थांचं तोरण तर आपल्याकडे आहेच आहे, त्याच्याबरोबर आता महालक्ष्मीचंही आहे. असं बरेच तोरण आता मी नवीन नवीन तयार करणार आहे लवकरच. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच ऑर्डर द्या. Nine five five two six eight five nine four two हा माझा WhatsApp नंबर आहे. खोपोलीला माझं शॉप आहे, ते व्हिजिट करू शकता तुम्ही. प्रॉब्लेम हाच आहे की तुम्ही जेव्हा व्हिजिट कराल तेव्हा मला फोन करून या, कारण की माझ्याकडे प्रत्येक गोष्ट तयार नसते. काही म्हणजे जो माल आम्ही बनवतो तो ऑर्डरचा असतो. आणि अजून एक प्लस पॉईंट असा आहे की आम्ही कितीही बनवून ठेवलं तरी आमच्याकडे तो राहत नाही, तो कुरिअर केला जातो किंवा कोण ना कोणतरी येऊन घेऊन जातं. त्याच्यामुळे मग असं पण आहे की तुम्ही ऑर्डर जर दिलीत तर तुम्हाला तो माल बनवून दिला जाईल. ऑर्डर केल्यानंतर काही दोन तीन दिवसानंतर मी काही ता दिवस देते की बाबा ह्या ह्या दिवशी तुम्हाला देईन, त्या दिवशी तुम्ही येऊन घेऊनही जाऊ शकता किंवा मी तुमच्या ॲड्रेसवरती कुरिअर करू शकते, दोन्ही. आता मी मराठीमध्ये लिहिते आहे श्री महालक्ष्मी नमः, हे डायरेक्ट लिहिलं आहे. ॲक्च्युली थोडंसं पेनाने करून घेतलं आहे आधी, कारण की स्पेस थोडा कमी आहे हा, त्याच्यामुळे स्पेस जर जास्त असतं तर नक्कीच केलं असतं. पण हे जरा नाजूक बनवायची होती पट्टी, पहिलीच ही ट्राय केलेली आहे एक, आणि कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. तुम्ही देखील करू शकता किंवा मला ऑर्डर देऊ शकता. मी दरवेळेला दोन ऑप्शन देते तुम्हाला. बऱ्याच मैत्रिणी विचारतात की तुमचे स्केच वगैरे देता का, पण नाही देत मी माझे स्केच वगैरे, कारण माझं सगळं हे आता ही पट्टी तर आम्ही स्वतः ड्रॉ केलेली आहे, तर काही गोष्टी अशा आहेत की त्याचे स्केच नाही देता येत, कारण ते आम्ही स्वतः ड्रॉ केलेलं असतं, नवीन क्रिएट केलेलं असतं. तर मग त्याच्या हे नाही सेल करत किंवा मी क्लासेसही नाही घेत. हे मी जस्ट दाखवते, म्हणजे एक बाबा मलासुद्धा आवड आहे या सगळ्याची, म्हणून मी दाखवते की बाबा हे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तुमच्या हाताला फिनिशिंग येण्यासाठी तुम्हाला हे खूप फिनिशिंगमध्ये काम करावं लागतं. चांगल्या प्रतीची लोकर वुलन फर वापरावी लागते, चांगल्या प्रतीचं स्टिक वापरावं लागतं, चांगल्या प्रतीचं रेक्झिन वापरावं लागतं, तर त्याची लाईफ चांगली राहते. त्याच्यामुळे तुम्ही जर सेलिंग जरी करत असलात तरी तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती किती मार्जिन काढता ते सुद्धा महत्त्वाचं आहे. अगदीच तुम्ही जर एवढी मेहनत करताय तर तुम्ही अगदी शंभर दोनशे रुपयाला हे विकू नाही शकत, कारण की चार चार पाच पाच तास तुम्ही बसून काम करता आणि त्याच्यानंतर जर तुम्ही हीच गोष्ट दोनशे तीनशे रुपयाला जर सेल करत असाल तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. म्हणजे उपयोग नाही म्हणण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कलेचा आदर करत नाही असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. मार्केटमध्ये जरी कॉम्पिटिशन असलं तरीसुद्धा आपण आपल्या भाव आपल्या कलेचा आदर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ती गोष्ट अगदी शंभर दोनशे रुपयात विकत असाल तर त्याला काहीच अर्थ नाही आहे आणि लोकांची फसवणूक तर करणं चुकीचंच आहे, कारण की शंभर दोनशे रुपयामध्ये तुम्ही चांगली क्वालिटी देऊ नाही शकत. कारण मी स्वतः आज एवढे दोन वर्ष करते, मला चांगलाच अनुभव आहे या गोष्टीचा. वुलन फर जी तुम्ही वापरता ती जर तुम्ही चांगल्या क्वालिटीची नाही वापरली तर ती रखरखीत तुमचं जे मऊ गालिचा जो तयार होतो आपला तो नाही होत, ते चरचरीत तयार होतं. त्याच्यामुळे ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं खालचा बेस कुठला वापरता ते सुद्धा बघण्याचं गरजेचं आहे. तुम्ही चांगल्या क्वालिटीची स्टिक वापरता का नाही, का तर कस्टमर घरी गेल्यानंतर जर त्यांचं सगळंच निघून आलं हातात तर तसं काही होता कामा नये. म्हणजे या सगळ्या गोष्टी ठीक आहे, एखाद दुसरा धागा निघू शकतो मी मानते, कारण आमचाही कधीतरी निघतो, असं काय नाही आहे की बाबा शेवटी ते स्टिक केलेलं आहे, हाताने केलेलं आहे, तेवढंच स्टिक होतं. पण तुमची सगळीच धागे निघाले तर मग त्या कामाला काहीच अर्थ नाही ना. त्याच्यामुळे ज्या ज्या कोणी मैत्रिणी करतात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्यामुळे समोरच्याचा बिझनेस थांबला नाही पाहिजे, त्याचाही चालला पाहिजे. रेट देताना समोरच्याला गिरायकाला व्यवस्थित रेट द्या, जे तुम्हालाही परवडतील आणि त्यांनाही परवडतील. आज मी एवढे दिवस काम करते, एवढ्या प्रचंड ऑर्डर मला असतात. आज माझ्या मैत्रिणी मला मदत करतायत पंधरा ते सोळा जणी, आणि अजूनही आम्हाला काम वाढतंच आहे. त्याच्यामुळे अजून मोठी टीम माझी तयार होईल लवकरच. पण प्रत्येकजण आम्ही आम्हाला परवडेल आणि समोरच्याला देखील परवडेल असेच रेट लावतो. अगदी चिंचोळ्या भावात आपण नाही विकू शकत हे सगळं, कारण हे हाताने बनवलेलं आहे. ज्या गोष्टी हाताने बनवलेल्या असतात ह्या गोष्टी बनवायला आपल्या हाताला चटके बसतात, आपली कंबर पाठ एक एक करून आपण हे सगळं काम करतो, त्याच्यामागे आपला वेळ जातो, लाईट जाते, आपला मटेरियलचा खर्च जातो. ह्या सगळ्या गोष्टी मी का सांगते, का तर आता बाजारामध्ये प्रत्येक म्हणजे खूप जणं करतात या गोष्टी, पण ठीक आहे सगळ्या जणी करतात मान्य आहे, प्रत्येकाला दोन पैसे कमवायचा हक्क आहे, पण त्या हक्काबरोबर तुम्ही एक क्वालिटी मेंटेन करणं, एक प्रकारचं ती दोनशेला विकते म्हणून मी दीडशेला विकीन हे टेंडन्सी न ठेवता तुम्ही स्वतःची ब्रँड बनवणं गरजेचं आहे. ती एवढ्याला विकते म्हणून मी कमीला विकीन असं नाही आहे. ती दोनशेला विकते ना तर मी माझी अडीचशेला विकेन, का तर माझी क्वालिटी आहे. एक लक्षात घ्या, आपली क्वालिटी जर असेल ना तर समोरचा पाच पाचशे पाच पन्नास रुपये एक्स्ट्रा देतो आणि ती वस्तू घेतो. कलर कॉम्बिनेशन तुम्ही छान करा, आपल्या डोळ्यांना सुंदर होईल. निसर्गाकडे बघा, निसर्गामध्ये जसं फूल आहे, कलर्स आहेत, पोपटी कलर आहे, पानांना कुठला कलर आहे. तुम्ही जर ऑड कलर द्याल, रांगोळीमध्ये सुद्धा तेच आहे. तुमचं कलर कॉम कॉम्बिनेशन, तुमची रंगसंगतीही महत्त्वाची आहे. तुम्ही वेगळेच कलर वापराल तर त्या रांगोळ्या नाही विकल्या जात. बऱ्याच जणी मला मेसेजही करतात की ताई आम्ही दहा दहा हजार वीस वीस हजार गुंतवले आहेत, माल भरला आहे, पण आम्हाला गिराईक नाही आहे. गिराईक का नाही आहे?
का तर तुमचं क्वांटिटी, तुमची क्वालिटी, त्याच्यानंतर तुम्ही जे बनवलं आहे ती रंगसंगती, ह्या सगळ्या गोष्टी मायने राखतात तुमचं एखादी वस्तू सेलिंगसाठी. त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरा आणि काम करा. म्हणजे मी का सांगते का तर मला त्याचा एक्सपिरियन्स आहे म्हणून सांगते. आणि आज एवढे जण माझा व्हिडिओ बघतात, प्रत्येक ताईनी कमवणं ही मा मलासुद्धा वाटतं. इवन मध्यंतरी मी रिसेलरला पण देत होती, पण प्रॉब्लेम हाच होतो की रिसेलरला देताना प्रत्येक वेळेला मला प्रत्येक किंमत नाही सांगता येत तुम्हाला. आज एवढ्या डिझाईन्स मी बनवते, रोज मी नवीन नवीन काय काय बनवत असते, तर प्रत्येक रिसेलर काय करतो, गुंतवणूक नाही करत, फक्त फोटो घे, समोरच्याने घेतला तर घेतला, नाही तर नाही. असं नाही जमत या बिझनेसमध्ये. तुम्हाला थोडा माल डंप करावा लागेल, थोडे पीस घ्यावे लागतील आणि ते नंतर तुम्ही फोटो काढा, स्टेटसवर ठेवा, अशा प्रकारे काम करावं लागेल. माझ्याकडनं फोटो घेऊन त्याच्यावर किमती टाकून मला शंभर वेळा तुम्ही मेसेज कराल की याची किंमत सांगा, तसं नाही जमणार. तर तुम्हाला काही वस्तू आधी खरेदी कराव्या लागतील स्वतः माझ्याकडून आणि मग तुम्हाला त्या विकाव्या लागतील. आता हे मी कटिंग करते. कटिंग करताना सुद्धा शार्प कटिंग जी कैची असते तिच्याने करायचं आहे. पट्टी माझी पूर्ण तयार झालेली आहे. ही पट्टी म्हणून पण वापरू शकता, पण देवीला आपण पट्टी म्हणून वापरली तर ही उंबरठ्यावर ठेवता येणार नाही. तर देवाच्या समोर पट्टी ठेवता येईल किंवा मग हे तोरण म्हणून वापरू शकतो. उंबरठा पट्ट्या माझ्याकडे वेगळ्या प्रकारच्या आहेत बनवलेल्या. आता हे बघा, हे अशा प्रकारे शार्प कटिंग करायचं आहे. आता तुम्ही मला सांगा, ह्याला कुठे मशिनरी आपण वापरलेली आहे? हे टोटली हँडमेड आहे. हँडमेड म्हणजे काय, हाताने बनवलेली वस्तू, हात हाताने बनवलेली कला. त्याच्यासाठी ह्याची प्राईज एवढी आहे. खूप मैत्रिणी बोलतात ताई भाव खूप आहे, पण भाव असणारच ना. जर आम्ही तीन तीन चार चार तास हे काम करतोय, एकाच गोष्टीवर एवढी मेहनत घेतोय, तर त्याचा रेट किती असणार आहे तुम्ही सांगा. याचं रूप बघा किती सुंदर आलेलं आहे. ही जेव्हा आपण दरवाजाला लावू तेव्हा देखील मी आता हे पूर्ण व्हिडिओज टाकते आहे. एकाच पट्टीसाठी आम्ही एवढा मोठा व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला पूर्ण दाखवलेला दाखवते की कसं करायचं ते. आता माझं इथपर्यंत झालेलं आहे, कटिंग करते आहे. याच्यानंतर याचे लूक कसे लावायचे आणि याला बेल कसे लावायचे ते सुद्धा दाखवते आहे, जेणेकरून हे अडकवायचं कसं हे सुद्धा तुम्हाला कळेल. बघा मी एवढं फाईन कटिंग करते की समोरच्याला एक एखाद दुसऱ्या वेळेला कटिंगचं इकडे तिकडे राहतं, पण बाकीच्या शार्प कटिंग असतात माझ्या एकदम. हे बघा किती परफेक्ट कटिंग आहे बघा, कोणी बोलणार नाही की या मशीननी कटिंग नाही केलेलं आहे. बघा किती शार्प कटिंग आहे. तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा असंच सुपीक काम असायला पाहिजे. का तर आपण लोकांकडनं दोन पैसे विकत घेतो, प्रत्येकाची मेहनत असते, त्याचे पैसे आपण घेत असतो. म्हटल्यानंतर आपल्याकडनं हंड्रेड पर्सेंटच देणं गरजेचं आहे. खूप मेहनत आहे, हात अगदी दुखून येतो कधी कधी कटिंग वगैरे करा. अशा प्रकारे कटिंग केलं जात आहे.
संपूर्ण बाजूने कटिंग करावं लागतं आणि कटिंग केल्यानंतर मग त्याला अडकवण्यासाठी दोन दोन साईडला आणि एक मध्ये असं आपण लूक करणार आहोत, जेणेकरून खिळ्याला अडकवायला इझी जाईल. हे बघा, आता बॅक साईडला मी असं कट करून घेते आणि थोडासा एक वुलन फरचाच धागा घेतला आहे, तो आधी चिटकवून घेतला आहे आणि मग त्याच्यावरती मी परत रेक्झिनचा थोडासा पॅच लावते आहे. ह्याला कुठल्याही प्रकारचं होल वगैरे मी पाडत नाही, कारण की होल जर पाडलं तर मग तिथे परत गॅप तयार होते आणि म्हणजे फाटलं जातं. अशा प्रकारे चिटकवून घेते रेक्झिननी पूर्ण. जसं मध्ये चिटकवलं आहे तसंच बाजूने दोन्ही साईडनी सुद्धा चिटकवून घेते, जेणेकरून ते सोपं जाईल अडकवायला. आता हा जसा व्हिडिओ टाकला तसं मी नेहमीच बोलते की बरंच नेहमी टाकत राहीन. मला जसं जसं वेळ मिळेल तसं तसं नक्कीच मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकत जाईन. हे बघा, आता हे सुद्धा मी हा ही सुद्धा एक बेल लावून घेते. असे दोन्ही साईडला दोन बेल त्याच्या आणि तिन्ही साईड म्हणजे दोन कोपऱ्यांना आणि मध्ये अडकवण्यासाठी करते. खूप सुंदर दिसतं बघा. आणि जो एक्स्ट्रा जो आहे ते आपण कट करून घ्यायचं, जेणेकरून फिनिशिंग पण दिसतं आणि दिसायलाही छान दिसतं. आता परत या साईडला खूप डिझाईन्स बनवल्या जातात, काही लोकांना अतिशय आवडतात आणि त्याच्या ऑर्डरही खूप घेतल्या जातात. खाली देखील एक सोळा सोमवारचं व्रत आहे, त्यांनी सोळा जोडप्यांना जेवायला बोलवलेलं, तर त्याच्यासाठीच्या ताटाभोवतीच्या रांगोळ्यांची ऑर्डर होती, तर ते काम चालू होतं. मध्येच आमचं जरा पट्टीचं दाखवलं आहे करून, उंबरठा पट्टी म्हणा किंवा तोरण म्हणा. हे बघा, अशा प्रकारे सुंदर तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते कसं झालं आहे ते तयार. ते कट करून घेते आधी. कटिंग अजून एक आहे की कटिंगचं काय होतं आहे, कैची आहे ना एक मोठा प्रॉब्लेम आहे. जर रेक्झिन कटिंग केलं तुम्ही कैचीनी तर त्यांनी फर उलन कटिंग नाही होत. त्याच्यामुळे रेक्झिनची कैची वेगळी ठेवायची आणि फर उलन कटिंग करायला कैची वेगळी ठेवायची. आमच्याकडे असं सगळं खूप काम असतं, त्याच्यामुळे कैच्याच आम्हाला एवढ्या लागतात की काय सांगायचं. हे अशा प्रकारे बनतं. आणि आता हे बॅक साईडने मी तुम्हाला पूर्ण पट्टी दाखवते कशी झाली आहे ते. खूप सुंदर झाली आहे. आता पलटी करून दाखवते. थोडंसं चिटकवायचं आहे या साईडला, ते पण चिटकवून घेते. दोन्ही साईडचे हुक झाले. हे बघा, आता ह्या साईडला पण झालेला आहे हुक.
हे सुद्धा चिटकवून घेतलं आहे. हे बघा, आता ही आपली पूर्ण सुंदर अशी पट्टी तयार झाली आणि मी आता ती दरवाजाला लावून घेते. हा ॲक्च्युली म्हणजे शॉपमधलाच दरवाजा आहे, तिथेच मी सगळं लावून दाखवते. मध्ये सुद्धा थोडा अँगल केलेला आहे, पण मध्ये तुमच्याकडे दरवाजाला लावण्यासाठी वेगळं हे करणार आहोत आम्ही नंतर. हे बघा, हे अशा प्रकारे आपण लावू शकतो आणि छान राहते. नक्कीच ऑर्डर द्या आणि जयुराणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबवा नक्कीच. Thank you so much सगळ्यांना. छान झाली पट्टी.